कोल्हापुरातील शिवाजी पेठ इथल्या पद्माराजे गार्डनमध्ये जयश्री चंद्रकांत जाधव अण्णा फाउंडेशन व पद्माराजे महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने फिनेल व डिटर्जंट लिक्विड बनवण्याचे मोफत प्रशिक्षण शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला. महिलांनी घरच्या घरी फिनेल व डिटर्जंट लिक्विड बनवून आर्थिक बचत करावीच, शिवाय घरबसल्या आपला व्यवसाय सुरू करून आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे या हेतूने पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांच्या पुढाकाराने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शाहिद इम्तियाज बेग यांनी प्रात्यक्षिकासह डिटर्जंट लिक्विड व फिनेल बनवण्याचे शिबिरातील सहभागी महिलांना प्रशिक्षण दिले. या उपक्रमास जयश्री चंद्रकांत जाधव अण्णा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर दश्मिता सत्यजित जाधव यांचे सहकार्य लाभले. यावेळी पद्माराजे महिला संघटनेच्या आरती वाळके, संस्कृती वरुटे, शोभा मिठारी, मंगल आमरे, विद्या चौगले, गीता भोसले यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.